काँग्रेसमध्ये वर्षा गायकवाडांच्या विरोधात बंडाची चर्चा सुरू झाली. भाई जगताप, चंद्रकांत हंडोरे, नसीम खान हे बैठक घेणार असल्याचं कळतंय. मुस्लिम नेत्याऐवजी गायकवाडांच्या उमेदवारीला आता विरोध वाढताना दिसतोय. कालच नसीम खान यांची नाराजी सुद्धा समोर आली होती. वर्षा गायकवाडांची उमेदवारी रद्द करण्याची दिल्लीमध्ये मागणी करणार असल्याचंही कळतंय. उत्तर मध्य मुंबईतून नसीम खान यांना उमेदवारीची मागणी होते आणि त्यामुळेच काँग्रेसमध्ये या अंतर्गत बंडाची सध्या चर्चा आहे. कालच नसीम खान यांनी याबाबतची आपली नाराजी उघडपणे वर्तवलेली होती. varsha gaikwad यांना उमेदवारी मिळाल्यामुळे नसीम खान, भाई जगताप, चंद्रकांत हंडोरे यांच्यासारखे काँग्रेसमधले काही नेते नाराज असल्याचं कळतंय. ते बैठक सुद्धा घेणार आहेत आणि आपली मागणी जी आहे, आपलं मत जे आहे ते दिल्लीलाही कळवणार असल्याचं समजतंय. अजय माने आपल्याला या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत. अजय, उत्तर मध्य मुंबईतल्या varsha gaikwad यांच्या उमेदवारीवरती आता काँग्रेसमधनच विरोध होताना दिसतोय.
अंतर्गत नाराजी किंवा कुरघोडी होताना आता काँग्रेसमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि त्या अनुषंगाने बीकेसीमध्ये एका जागेवर जी आहे ती बैठक पार पडते. MC या ठिकाणी नसीम खान, चंद्रकांत हांडोरे, भाई जगताप तसेच काँग्रेसचे आणि दोन नेते जे आहेत ते या बैठकीला उपस्थित आहेत अशी प्राथमिक माहिती जी आहे ती मिळत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे varsha gaikwad यांना उत्तर मध्यमधून जी उमेदवारी दिली आहे त्याच्या विरोधात ही नाराजीचा सूर जो आहे तो मागच्या अनेक दिवसांपासून सुरू झालेला आहे. नसीम खानने तर थेट स्टार प्रचारक पदाचा राजीनामा दिला होता, दिल्लीत आपली नाराजी कळवली होती आणि त्याच्यानंतर आता इथे पुन्हा एकदा गटबाजी होताना पाहायला मिळते.
बर,
भाई जगताप नसीम खानच्या सोबत आलेले आहेत, तर दुसरीकडे चंद्रकांत हांडोरे सुद्धा नसीम खान यांच्या सोबत आलेले आहेत, मानसिंग सिंह हे सुद्धा नसीम खान यांच्या सोबत आलेले आहेत. त्यामुळे या 4-5 नेत्यांची फळी आता पुन्हा एकदा दिल्लीला varsha gaikwad यांची उमेदवारी रद्द करा अशी मागणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीत सर्वसमावेशक पक्ष आहेत, पण अद्यापही या 48 जागांवर एकही मुस्लिम किंवा अल्पसंख्याक उमेदवार जो आहे तो देण्यात आलेला नाही आणि त्याच्यानंतरच नसीम खान यांनी नाराजी जी आहे ती बोलून दाखवली होती.
हां, बर
नसीम खान यांनी म्हटलं होतं की अल्पसंख्याक समाजाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे आहेत ते मला या सगळ्या गोष्टींची खंत मांडून दाखवत आहेत आणि त्याचमुळे मी माझ्या पदाचा जो आहे तो स्टार प्रचारक पदाचा जो आहे तो राजीनामा देतो.
बर,
आणि त्याच्यानंतर आता ही नेते मंडळी varsha gaikwad यांच्या विरोधात बंड करताना आपल्याला पाहायला मिळतील का हा प्रश्नचिन्ह आहे, कारण की बैठक जी आहे ती बीकेसीमध्ये सुरू आहे आणि या बैठकीला ही नेते मंडळी जी आहे ती varsha gaikwad यांच्या उमेदवारी रद्द करावी.
अगदी अगदी. आणि या बैठकीनंतर आता दिल्लीकडे ते काही तक्रार करतात का, आपलं काही मत मांडतात का, हे आपल्याला बघावं लागणार आहे. धन्यवाद अजय या माहितीबद्दल. तर varsha gaikwad यांच्या उमेदवारीच्या वाटेमध्ये संकट काही गेल्या संपत नाहीत. याआधी त्या दक्षिण मध्य मुंबईमधनं उमेदवारीसाठी इच्छुक होत्या, मात्र ती जागा शिवसेनेला गेली, शिवसेना ठाकरे गटाला. त्यानंतर त्यांना उत्तर मध्य मुंबईमधनं ही उमेदवारी मिळालेली आहे. मात्र काँग्रेसमधली अंतर्गत नाराजी आता समोर येते.
आणि काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे आपल्यासोबत आहेत. लोंढेजी, वर्षा गायकवाडांच्या वाटेत एवढ्या अडचणी का येतात? आता तर काँग्रेसच्या अंतर्गत गोटातनं विरोध होताना दिसतोय.
सुरुवातीला अशा घटना घडत असतात, पण सगळ्यांशी चर्चा स्वतः खरगे साहेब करतायत, नाना पटोलेजी करतायत, सगळे करतायत. त्यामुळे मला असं वाटत नाही की जास्त काळ राहील. varsha gaikwad तिथनं निवडणूक लढतील आणि चांगल्या मताधिक्याने निवडून येतील याची मला खात्री आहे.
एकही मुस्लिम कॅन्डिडेट दिला नाही काँग्रेसने महाविकास आघाडीतला असा त्यांनी आरोप केलेला आहे आणि त्यामुळे नसीम खान वगैरे सगळ्या गटाची नाराजी समोर आली आहे. नसीम खान स्वतः इच्छुक होते इथून, त्यांचा विचार झाला नाही.
असं आहे की आता बीजेपीला हरवणं अतिशय आवश्यक आहे. राहता राहिला प्रश्न मुस्लिमांचा, जेव्हा एकच जागा होती विधान परिषदेची ती वजाहत मिर्झा यांना दिली होती. आता राज्यसभेची जागा आली ती सुद्धा इम्रान प्रतापगढी यांना देण्यात आली होती. त्याचे प्रतिनिधित्व दलित असो, ओबीसी असो, अल्पसंख्याक असो, या सगळ्यांच्या प्रतिनिधित्वाचा विचार काँग्रेसमध्ये प्रामुख्याने होत असतो. त्यामुळे प्रतिनिधित्व नाही आहे असं काही नाही आहे. हे उगाच बीजेपी स्वतः कुठून तरी काहीतरी अशा पद्धतीनं अपप्रचार करण्याचा प्रयत्न करत असते.
हा नसीम खान यांनी केलेला आरोप आहे, भाजपने केलेला आरोप नाही. मी तुम्हाला सांगत आहे, नसीम खान यांनी केलेला हा आरोप आहे.
ठीक आहे ना, नसीम खान साहेबांसोबत त्या संदर्भात चर्चा सुरू आहे.
अतुल लोंढेजी, धन्यवाद, आपण पुढारी न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल.